नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील शिक्षक कॉलनी परिसरातील माजी नगरसेविका दीपिकाताई रहाटे व त्यांचे पती रविभाऊ रहाटे, जे लोकांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी असतात. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून एक निष्ठेने मेहनत, जिद्द, चिकाटी घेऊन जे काम करतात. आपला पक्ष वाढला पाहिजे, आपल्या पक्षाकडे जास्तीत जास्त मतदार वर्ग आकर्षित झाला पाहिजे, युवकांची फळी शिवसेनेकडे वाढली पाहिजे, यासाठी रविभाऊ रहाटे नेहमी धडपड करत असतात. केवळ निवडणुकीपुरतं काम न करता बाराही महिने ते लोकांच्या सुखदुःखात हजर असतात. आलेल्या व्यक्तीचे काम करून देणं याला ते जास्त महत्त्व देत असतात. जात, धर्म, पंथ, गोरगरीब, श्रीमंत याला कुठेही थारा न देता आलेल्या व्यक्तींचे समाधान कसे होईल याच प्रयत्नात रविभाऊ रहाटे असतात. येणाऱ्या नगरपालिकेच्या दृष्टीने जर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव व माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी जर माझ्यावर जबाबदारी टाकली तर मी नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवू शकतो, असंही यावेळी रविभाऊ रहाटे यांनी सांगितलं. रविभाऊ रहाटे म्हणाले की विधानसभा निवडणुकीत काही चुका आमच्यासुद्धा झालेल्या आहेत, त्या आम्ही सुधारण्याचा नक्कीच प्रयत्न करून पुन्हा जनतेच्या सेवेसाठी 24 तास हजर आहोत. माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांचा पराभव हा निवडणुकीत झालेला आहे, मात्र ते सदैव आमच्यासाठी आमदारच आहेत. यासह इतरही काही गोष्टींवर रविभाऊ रहाटे व दीपिकाताई रहाटे यांनी प्रकाश टाकला.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. माझ्यासोबत आहेत केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब आणि आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे रविभाऊ रहाटे आणि शिक्षक कॉलनीच्या परिसराच्या माजी नगरसेविका दीपिकाताई रहाटे यांच्यासोबत आपण मेहकर नगरपालिका झालेली निवडणूक आणि एक महिलाविषयी काही प्रश्न विचारणार आहोत, कारण एक राजकारणामध्ये त्यांचं चांगलं काम आहे, शिवसेनेमध्ये ते जीव तोडून काम करतात. आपण काही गोष्टी त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, जे अगोदरचं सरकार होतं शिंदे साहेबाचं मुख्यमंत्री ते तेव्हा त्यांनी निवडणुकीच्या अगोदर एक लाडकी बहीण योजना सुरू केलेली होती. ती सर्व जाती धर्माच्या महिलासाठी होती, अशी काही ठराविक महिलासाठी नव्हती. प्रत्येक वयाची अट होती त्याच्यामध्ये. आणि प्रचारादरम्यान निवडणुकीदरम्यान त्यांनी सांगितलं होतं की बा जर आमची सत्ता आली म्हणजे महायुतीची तर आम्ही 2100 रुपये ताबडतोब महिलांच्या खात्यात टाकू. सत्ता बी स्थापन झाली, मंत्रिमंडळ बी झालं, पण अजूनही महिलांच्या खात्यात पैसे आलेले नाही. एक महिला म्हणून काय सांगाल तुम्ही?
आता नुकतंच एक आपलं अधिवेशन चालू आहे. अधिवेशनानंतर याही गोष्टींची पूर्तता होईल आणि याचबरोबर त्यांनी जेही काही जाहीरनाम्यामध्ये अनेक बाकीचे जे काही वचन दिले होते त्याचीही पूर्तता नक्कीच होईल.
काही निकष सुरू केले त्यांनी, निकष एक नवीन असून काही त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं नाही. एक चर्चा म्हणा किंवा मंत्रिमंडळातून म्हणा की आम्ही काही निकष लावणार, काही महिलांचे जे नावं आले तर त्यांना त्याच्यातून डावलणार किंवा नोकरीवाल्या महिलासुद्धा त्यामध्ये काही सामील झालेल्या आहेत त्यांची नावंसुद्धा काढणार. मग प्रश्न असा आहे की जे नोकरीवाले आहेत, ही योजना गरिबासाठी होती, मग नोकरीवाल्या महिलांनी पहिलेच अर्ज का भरले? त्यांच्यावर एक अर्ज म्हणजे त्यांना पैसे यादीतून डावलण्यापेक्षा ती रक्कम वसूल करून घेऊन त्यांच्यावर एक थोडीफार कारवाई करण्याची गरज नाही का?
आता जेव्हा ही योजना आपण आणली होती तेव्हा आपण ही गोरगरिबांना मदत व्हावी, त्या महिलांना मदत व्हावी म्हणून ही आपण योजना आणली. पण जेव्हा आपल्या असं लक्षात आलं की या योजनेचा लाभ ज्यांना मिळायला हवा त्यापेक्षा जास्त हे बाकीच्या ज्या महिला असतील, जे नोकरदार वर्ग असतील किंवा ज्यांना खऱ्या अर्थाने गरज नाहीये, अशा काही गोष्टी जर आपल्या लक्षात आल्या तर त्या अनुषंगाने आता आपण निकष लावतोय.
तुम्ही नगरसेविका आहेत, माजी नगरसेविका, या भागामध्ये शिक्षक कॉलनी वगैरे या भागातल्या नगरसेविका आहेत. जोपर्यंत तुम्ही नगरसेविका होत्या तोपर्यंत वार्डात काही तुमच्या माध्यमातून विकासात्मक कामे झाली का?
थोडक्यात प्रमाणात.
हो, नक्कीच झाली. उलट म्हणजे इतके वर्ष ज्या गोष्टी रखडलेल्या होत्या, म्हणजे फार बेसिक कामं होते, रस्ते, नाल्या, पाईपलाईनच्या समस्या होत्या या आणि अशा वेगवेगळ्या प्रकारे जेवढं काही आम्हाला देता येईल तेवढं आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे, तेवढं आम्ही दिलं.
नाही, जोपर्यंत आमचा कार्यकाळ होता तोपर्यंत थोडक्यात कामं झाली.
परंतु त्यानंतर कोरोना काळानंतर त्यानंतर आमच्या प्रभागामध्ये भरपूर कामं झाली आणि विशेष म्हणजे गती मिळाली आणि अजूनही काही अशी कामं आहेत जी प्रगतीपथावर आहेत.
त्याच्यानंतर जेव्हा शिंदे सरकार आलं त्याच्यानंतर आमदार साहेबांनी मग.
2-2.5-3 महिन्यामध्ये नगरपालिका निवडणुका व्हायचा अंदाज आहे, म्हणजे पुढील वर्षात समजा 2-4 महिने मागं पुढे बी होऊ शकते. तुमची परत निवडणूक लढवण्याची इच्छा आहे का?
आता असं आहे की आमदार साहेब आणि खासदार साहेब आम्हाला जी जबाबदारी देतील त्यात आम्ही म्हणजे त्या पेलण्यासाठी आम्ही समर्थ आहोत.
रविभाऊ राहाटे आहेत आपल्यासोबत. एक शिवसेनेचं जिद्दीनं, मेहनतीनं आणि कोणताही स्वार्थ न ठेवता ते काम करत असतात. आपण त्यांच्यासोबत काही गोष्टी बोलूया. रविभाऊ नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या प्रचारामध्ये एक शहरामध्ये घर टू घर प्रचार केला होता. जयचंदजी भाटिया शहर प्रमुख, तुम्ही, तुमचे नगरसेवक जे असतील ते आणि शिवसेनेची मंडळी.
हो,
त्या दरम्यान काय वाटलं तुम्हाला, कसं आहे? कारण महायुतीचे म्हणजे शिवसेनेचे उमेदवार हरलेले आहेत, त्यावेळचं काय होतं वातावरण एक हारायच्या पहिले?
नाही, वातावरण एकदम चांगलं होतं आणि आम्हाला सगळ्या ठिकाणी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स होता. पण आम्ही त्या थोड्या जास्त आत्मविश्वास बाळगल्यामुळे मला असं वाटतं की हा पराभव आम्हाला मिळाला. आणि याच्यामध्ये आमदार साहेबांना हा पराभव नसून मला वाटते आमच्यासारखे कार्यकर्ते, पदाधिकारी हे लोकांपर्यंत पोहोचू शकले नाही, समन्वय साधू शकले नाही, त्यांना विश्वासात घेऊ शकले नाही. इथे कुठेतरी आम्ही कमी पडलो, आम्हाला आत्मविश्वास आमचा भोवला.
येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुमची लढण्याची इच्छा आहे का?
मग तेच आता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे की आमदार साहेब, खासदार साहेब जर काही जबाबदारी टाकतील, कारण की हे लोक कसे असतात, यांना कोणाची गुणवत्ता काय आहे सर्व माहिती असते. त्यांनी जर जबाबदारी आमच्यावर टाकली तर आम्ही 100% त्याला सामोरे जाऊ.
शहरामध्ये एक दबक्या आवाजात चर्चा येतात आणि दबक्या आवाजातल्या चर्चा जास्त होत असतात. नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही सुद्धा इच्छुक आहे अशी एक चर्चा आहे गावामध्ये. जर तुमच्यावर नगराध्यक्ष पदाची जबाबदारी दिली तर काय तुमची मानसिकता आहे का लढण्याची? जबाबदारी देण्यापेक्षा किंवा शिवसेना जबाबदारी देईल नाही देईल हा पुढचा भाग झाला, पण तुमची तयारी किंवा मानसिकता आहे का?
हो, मानसिकता आहे ना. कारण की तुम्ही एक बघा, लक्षात घ्या थोडक्यात, मागची नगरपालिका जी झाली 2016ची, याही टायमाला जे 14 नगरसेवक होते त्यांच्या जर का तुम्ही पडलेलं मतदान बघितलं आणि त्याची जर गोळाबेरीज केली तर ती तत्कालीन जो उमेदवार होता आमचा त्याच्यापेक्षाही जास्त आहेत. म्हणजे नगराध्यक्ष जे होते त्यांच्यापेक्षा जास्त आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे की बा मेहकर शहराने आमचा चेहरा नाकारला होता, शिवसेनेला नाकारलेलं नव्हतं. म्हणून अजूनही मेहकर शहरामध्ये शिवसेनेचं पॉझिटिव्ह वातावरण आहे. आमदार साहेबांनी मतदान भरपूर झालेलं आहे. त्याच्यामुळे जर यांनी जबाबदारी दिली तर आम्ही 100% त्याला सामोरे जाऊ.
शिवसेनेचा पराभव झालेला आहे, एक हिंमत थोडीशी कमी झाल्यासारखी वाटते, कार्यकर्त्याची असो पदाधिकाऱ्याची असो, एक आत्मचिंतन चालू आहे तुमचं शिवसेनेचं आणि पुन्हा एक उभारी घेऊन पुन्हा नव्यानं एक बांधणी म्हणा, पक्ष बांधणी म्हणा, काम करण्याचं सुरू आहे तुमचं. या पराभवाचा परिणाम निवडणुकीवर होईल का?
नाही, मला तर तसं वाटत नाही. कारण की जवळपास आमदार साहेबाला 1 लाख मतदान पडलेलं आहे. जे शिवसेनेचं आणि आमदार साहेबाचं जवळचं मतदान आहे ते त्यांना 100% पडलेलं आहे. पण हे जे काठावरचं 10% मतदान असते की जे वळवण्यात आम्ही थोडंसं अपयशी ठरलो, हे थोडं धनशक्तीकडे वळालं, यांनी विकास बघितला नाही. पण ज्या 1 लाख लोकांनी आमदार साहेबांना मतदान केलं हे तर आमच्यासोबतच आहे आणि त्यांच्याच भरोश्यावर आम्ही पुढच्या सगळे इलेक्शन लढणार आणि सगळ्या गोष्टीला सामोरे जाणार.
निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान काही ठराविक वार्डामध्ये आमदार साहेबांचे सत्कार समारंभ घेण्यात आले होते आणि 6 ते 7 कार्यक्रम एकरात झाले होते आणि अनेकांनी प्रवेशसुद्धा घेतला होता. त्या परिसरात किंवा त्या वार्डात शिवसेनेला मतदान झालं का?
नाही, काही विशिष्ट जातीचं काय पडलेलं आहे की काही विशिष्ट जातीला वरतून दबाव आले, काही प्रकारे त्यांना दिशाभूल करण्यात आलं, कुठे बटेंगे तो कटेंगे, काही लोकांना संविधान या विषयावर थोडं त्यांची दिशाभूल करून ते लोकांकडनं मतदान त्यांनी आमदार साहेबाच्या विरोधात जे झालं त्याला कारणीभूत फक्त आमदार साहेब नसून ह्या बाकीच्या गोष्टी ज्या पेरल्या गेलेल्या आहेत ह्या असल्यामुळेच तो तिथे आम्हाला थोडा मताधिक्याचा फटका बसला.
केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब हे 40 वर्षापासून, म्हणजे 15 वर्ष पहिले आणि 20 वर्ष हे 35 वर्ष, संजय रायमुलकर साहेब 15 वर्ष, म्हणजे दोघांचा जर कार्यकाळ धरला तर 35-40 वर्षापासून ते शिवसैनिकांच्या मंडळीला सांभाळतात, मतदारांना सांभाळतात आणि एक वरिष्ठ पातळीवर, राज्यस्तरीय पातळीवर कोणीतरी वेगवेगळे स्टेटमेंट करतात, त्या स्टेटमेंटचा परिणाम स्थानिक पातळीवर होतो आणि काम करणाऱ्या, विकासा करणाऱ्या माणसाला मतदान देता येत नाही. हे कितपर्यंत राजकारणात योग्य वाटते?
नाही, हे चुकीचंच आहे ना. म्हणून तो तुम्हाला मी आधी म्हटलो ना की आम्हाला जे काही मतदान आमचं घटलं ते याच एक दोन गोष्टीमुळे घटलं की थोडंसं जो काही बटेंगी कटेंगी हा, पण असं म्हणायला जर गेलं तर हे बाकीच्या मतदारसंघामध्ये पॉझिटिव्ह राहिलं, पण इथे त्याचं न पॉझिटिव्ह राहायचं कारण असं होतं की आपले जे आमदार साहेब होते यांनी 15 वर्षात कुठलाही जातीवाद केला नाही आणि कुठल्याच जातीला त्यांनी असं दूर न पकडता सर्व जातीच्या लोकांना कामं दिली, सर्व जातींच्या लोकांचे कामं केले, सर्व समाजात निधी टाकला. मग त्यामुळे आम्हाला असं 100% पॉझिटिव्ह होतं की प्रत्येक समाजाचं मतदान आपल्याला टक्केवारीत पडणार. पण हा थोडा जो वरती प्रचार झाला, प्रसार झाला, याच्यामुळे इथे आम्हाला फटका बसला आणि दुहेरी लढत झाल्यामुळे याचा परिणाम जोराने दिसला. प्रत्येक 3 टर्म जर तुम्ही बघितलं तर दुहेरी लढत ही कधी झालेली नव्हती, यावेळेस दुहेरी लढत झाली आणि जो 10% वर्ग होता तो आम्ही विश्वासात घ्यायला कमी पडलो.
पुन्हा पक्ष उभारणी किंवा बांधणी किंवा काम करत असताना जे कार्यकारिणी आहे, मग ते सर्कल प्रमुख असो, उपप्रमुख, शहर प्रमुख, जे काय असेल ते, त्याच्यामध्ये काही नवे जुने करण्याची गरज आहे.
नाही, ही तर आता काळाची गरजच असते बघा. 35 वर्षापासून आपण बघतोय खासदार साहेब, आमदार साहेब यांच्यासोबत जे काम करणारे लोक आहेत ते विश्वासानेच काम करतायत. पण आता नवीन लोकांनाही संधी दिली पाहिजे, यांना कुठेतरी वरिष्ठ वरच्या पदावर देऊन खालच्या लोकांना काहीतरी संधी दिली पाहिजे. कारण आपण बघतोय जनरेशन गॅप हा घरातही लागू असतो, वडिलांची मुलाची विचार एकमेकाला जुळत नाहीत. पण तुम्ही नवीन लोकांना वाव जर दिलं तर त्यातनं काहीतरी आउटपुट चांगलंच निघते असं मला वाटतं.
आमदार संजय रायमुलकर साहेब यांचं पुनर्वसन म्हणजे विधान परिषद घेण्याची एक गरज आहे का, किंवा तुम्ही तशी मागणी करणार आहे का सर्व मिळून?
हो, गरज तर आहेच, आम्ही मागणी करणार, आम्ही जाणारही आहे मुख्यमंत्र्यांना भेटीला सर्व इथनं डेप्युटेशन घेऊन. आणि तसं तर गरज तर 100% आहे, पण आमदार साहेबांच्या सध्याच्या भूमिकेतनं ते माजी आमदार झाले की काय झालं असा कुठलाही त्यांनी आम्हाला अजून दुजाभाव केला नाही. अजूनही आमच्या पाठीमागे ते खंबीर उभे आहेत आणि आम्हाला त्यांच्यावर 100% विश्वास आहे की ते आम्हाला कुठेच कमी पडू देणार नाहीत.
आमच्या विदर्भ सत्यजित चॅनलच्या माध्यमातून येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत किंवा जो पराभव झाला एक शिवसैनिकामध्ये आत्मबल वाढवण्यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, मी सगळ्यांना हेच सांगेल की खचण्यासारखं काही झालेलं नाही आहे. आपलं मतदार अजूनही आपल्यासोबतच आहे. फक्त काही गोष्टींचा प्रसार चुकीच्या माध्यमातून झाला, काही चुकीच्या लोकांना दिशाभूल करण्यात आलं. आणि कसं असते माहिती आहे का, विधानसभा आणि नगरपालिका हे दोन वेगळे घटक आहेत.
वेगवेगळे असतात, बरोबर.
विधानसभेला हा पक्षाचा जास्त करून मतदार असतो आणि नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्था कुठल्याही असू द्या, हे चेहऱ्यावर माणसावर मतदान होते. त्याच्यामुळे आपण 100% यावेळेस आमदार साहेब, खासदार साहेब हेच प्रयत्न करतील की बा चांगले चेहरे टाकण्यात यावे आणि चांगल्या चेहऱ्यांना वाव इथलचा मतदार देईलच. आणि मेहकरच्या मतदारामध्ये जर बघितलं तर मी तुम्हाला सांगितलं की शिवसेनेचंच मतदान आहे. मागच्या वेळेस आमचा कॅन्डिडेट चुकला नगराध्यक्षाचा, पण यावेळेस तसं होणार नाही.
हे होते रवी भाऊ रहाटे आपल्यासोबत आणि दीपिकाताई रहाटे. त्यांनी अगदी वार्ड दीपिकाताई रहाटे यांनी त्यांच्या वार्डाच्या हिशोबानं व्यवस्थित मार्गदर्शन केलं. रविभाऊ रहाटे यांनी विधानसभेमध्ये आपला पराभव कशामुळे झाला असेल किंवा झाला आणि त्यानंतर येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब, सन्माननीय आमदार माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी नवीन बांधणी करण्यासाठी नवीन जुने काहीतरी एकत्रित करून जुन्या लोकांना सोबत घेऊन नवीन लोकांचा समन्वय ठेवून दोघांना एकत्रित करून एक उभारी देण्याचं काम आवाहन त्यांनी यावेळी केलं. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.